रुग्णालयात येणारा प्रत्येक रुग्ण हा फक्त एक ‘केस’ किंवा रुग्ण क्रमांक नसतो, तो आपल्या कुटुंबाचा एक भाग असतो. महिला कर्मचारी यांनी रुग्णांच्या मनगटावर राखी बांधली, तेव्हा त्या धाग्यात फक्त दोरा नव्हता, तर प्रेम, विश्वास आणि माणुसकीची ऊब असल्याचे प्रतिपादन जिल्हा शल्य चिकित्सक डॉ. कैलास पवार यांनी केले. आज ठाणे सिव्हिल रुग्णालयात रक्षाबंधनाचा अनोखा आणि हृदयाला स्पर्श करणारा सोहळा रंगला. विविध वॉर्डांमधील रुग्णांना महिला डॉक्टर आणि नर्सांनी राखी बांधली. घरापासून आणि कुटुंबापासून दूर असलेल्या रुग्णांसाठी हा क्षण जणू भावनिक औषध ठरला. रुग्णालयाच्या वातावरणात या दिवशी केवळ औषधांचा गंध नव्हता, तर स्नेह, माया आणि मानवी नात्यांचा सुगंधही पसरला होता. महिला कर्मचाऱ्यांनी चॉकलेट, मिठाई वाटून रुग्णांच्या चेहऱ्यावर हसू फुलवलं. काही रुग्णांनी आशीर्वाद दिले. हा उपक्रम केवळ सण साजरा करण्यापुरता मर्यादित न राहता, रुग्ण आणि आरोग्यसेवक यांच्यातील विश्वासाचे बंध अधिक घट्ट करणारा ठरला. आजारपणाच्या लढाईत औषधांइतकाच भावनिक आधारही महत्त्वाचा असतो, हे या उपक्रमाने पुन्हा एकदा अधोरेखित झाले. यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक डॉ. कैलास पवार, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉ. धीरज महांगडे, डॉ. अर्चना पवार, डॉ. ज्ञानेश्वर सलगर आदी आणि कर्मचारी उपस्थित होते.
फक्त रुग्ण क्रमांक किंवा बेड क्रमांक किंवा ह्या आजाराचा रुग्ण आहे तो नसावा, यांच्यात एक भावनिक नातं असावं. जे मेडिसिन देतो, जे ट्रीटमेंट देतो, जे ऑपरेशन्स करतो, याच्या व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वाचं आतापर्यंत प्रूव्ह झालं की भावनिक त्यांना सपोर्ट करणं, त्यांना मेंटल आधार देणं, ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्याच्यात एक आनंद आहे की आज ते रुग्ण बिचारे इथे ॲडमिट आहेत किंवा ते मेल असेल किंवा फिमेल असेल ते ॲडमिट आहे, त्याचा भाऊ किंवा बहीण कुठेतरी लांब आहे, कदाचित त्यांना येता येणं शक्य नाही किंवा काही कंडिशन अशी आहे की यांना जाता येणं त्यांना जाता येणं शक्य नाही. अशा सगळ्या रुग्णांना आम्ही आज आमच्या सिव्हिल हॉस्पिटलचे सगळे जेवढे स्टाफ आहेत आम्ही रक्षाबंधन साजरा केला. रुग्णांना आमच्या सिस्टरने मेल रुग्णांना राखी बांधून ओवाळणी करण्यात आली. तसेच जिल्हा माझं स्वतःही सिस्टरनी राखी बांधून ओवाळणी करून आणि रुग्णाच्या नातेवाईकांनी राखी बांधून ओवाळणी करून गोड भरण्यात आलं. अतिशय भावनिक क्षण आहे आणि ह्या भावनिकतेनंच एक बंध जो तयार होतो घट्ट, रुग्ण, नातेवाईक, नर्सेस, डॉक्टर्स, कसं इथले कर्मचारी आणि रुग्ण हे आणि रुग्णाचे नातेवाईक याच्यामध्ये हा महत्त्वाचा धागा आहे आणि तो घट्ट राहावा आणि त्या दृष्टीनेच आपण सगळ्यांनी बघावं आणि एक आपुलका तयार व्हावी. आणि आपुलकी टेम्पररी आजच्या दिवस नसताना परमानंटली रुग्णाचे जरी बदलले, कॉट जरी बदललं, तर आमचे स्टाफ आहेत त्यांच्याशी त्या पेशंटबद्दलची एक भावना असावी की आपण हे रुग्ण आपले फॅमिली मेंबर्स आहेत, आपले बंधू आहेत, आपली बहीण आहे, ह्या अँगलने सगळ्यांनी काम करावं. ह्या दृष्टीने आज रक्षाबंधन साजरा केला. आम्ही खरोखर आमचे स्टाफ असतील त्यांना धन्यवाद देतो की जिल्हा रुग्णालयात आम्ही नवीन नवीन उपक्रम, नवीन नवीन ऑपरेशन्स वगैरे जे काही आमच्यापेक्षाही टर्सरी केअर लेवलचं देण्याचा प्रयत्न करतो. आम्ही नेहमी आव्हानही करतो. आजही पुन्हा आवाहन करेल की जिल्हा रुग्णालय आम्ही सर्वतोपरीने पेशंटला जी काही मदत करता येईल ती, जे आम्हाला शक्य आहे ते आम्ही करण्याचा प्रयत्न करतो. आजही ह्या रक्षाबंधनाच्या निमित्ताने मी आव्हान करतो की जो कोण रुग्ण आमच्याकडे येतो तो आमची भाऊ आहे की आमचं बहीण आहे, ह्या भावनेनेच आम्ही काम करतो. हा एक क्षण आहे, आज तो मुहूर्त पण आहे. त्या दृष्टीने मी सगळ्यांना एकदा आवाहन करेल की ह्या रुग्णालयाचा जे बाहेर परवडणारे ट्रीटमेंट नाही, जे खूप महाग आहेत, या रुग्णाचा जास्तीत जास्त लोकांनी फायदा करून घ्यावा हे मी आवाहन करतो आणि धन्यवाद देतो. धन्यवाद.